नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Medical Simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही बघू शकत असाल आता मी तुम्हाला दाखवत आहे की या चॅनलवरती सगळ्या कॉलेजेसचे डिटेल रिव्ह्यू येणार आहे. सगळी Councelling प्रोसेस या व्हिडिओ या चॅनलवर संपूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला समजून सांगितली जाईल आणि सगळं काही जेवढे पण कॉलेज असो, M B B S, B D S, B H M S, B U M S, B A M S, जेवढे पण फिजिओथेरपी, त्याच्याबद्दल सखोल काउन्सिलिंगची माहिती या चॅनलवरती तुम्हाला दिली जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण S M L बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदरचा प्रश्न आपला S M L म्हणजे काय? ठीक आहे, सगळ्यात अगोदर जे प्रश्न पडतो की S M L म्हणजे काय, तर S M L म्हणजे बघा एकदम शॉर्ट फॉर्म मध्ये महाराष्ट्रामधून जी स्टेट Councelling होत असते, महाराष्ट्रामध्ये जी स्टेट कोटाची अठरा टक्के Councelling सॉरी पंच्याऐंशी टक्के जी Councelling होत होत असते त्याच्यासाठी जे रजिस्ट्रेशन होतात महाराष्ट्रामधून एटी फाय टक्के मधून, त्या रजिस्ट्रेशन जेवढे झाले त्या लिस्टला जी लिस्ट प्रदर्शित होते त्या लिस्टला आपण काय म्हणतो, S M L list असे म्हणतो. ठीक आहे, आता S M L S M L list मी इथं तुम्हाला पूर्ण फोटो असं दाखवून देणार आहे. ठीक आहे, समजलं? ओके, तर हे मी एकदा साफ करून देतो. ओके, तर सगळ्यात अगोदर समजलं तुम्हाला की महाराष्ट्र स्टेटमध्ये काय असतं की जे एटी फाय टक्के स्टेट कोटामधून ऍडमिशन होत असतात त्याची लिस्ट येते. काय येते? लिस्ट येते. रजिस्ट्रेशन नंतर दोन किंवा पाच दिवस रजिस्ट्रेशन, समजा एक एक्झाम्पल सांगत आहे तुम्हाला मी, पंधरा तारखेला संपले तर ही पंधरा जुलैला संपले रजिस्ट्रेशन संपूर्ण, तर अठरा तारखेला काय येईल तुमची S M L येईल. काय येईल? S M L list येईल. म्हणजेच काय, S M L list म्हणजेच काय, तर S M L list S M L list म्हणजे की एक यादी येते, त्या यादीमध्ये संपूर्ण माहिती असते की कोणता विद्यार्थी कोणत्या रँकवरती आहे महाराष्ट्रामध्ये एटी फाय टक्के रँकमध्ये. ठीक आहे, सगळ्यात अगोदर आता मी हे तुम्हाला स्पष्ट करतो की हे यादी दोन ते तीन दिवसानंतर येते. कधी येते? जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशनला अप्लाय करतात. केव्हा करतात? महाराष्ट्राच्या एटी फाय टक्के कोट्यातून. ते झालं तर तुमच्याकडं तीन चार दिवसांनी एक यादी पडते आणि ती यादी कुठं पडत असते तर सीईटी सेल वरती पडत असते, C E T cell NEET U G counselling वरती. ठीक आहे, ती यादी पडल्यानंतर त्या यादीमध्ये काय काय असतं तर बघा, सगळ्यात अगोदर तुमचं S M L serial number असतं. आता ते सिरियल नंबरच काय असतं तर तुमचं S M L असतं. सिरियल नंबर म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असा सिरियल नंबर असतो. आणि जेवढे सिरियल नंबर आले त्याच्यामध्ये तेवढ्या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे तर Councelling मध्ये पार्ट घेतलेला आहे.
सगळ्यात अगोदर हे स्पष्ट झालं तुम्हाला की जेवढे नंबर खाली शेवटच्या राऊंडमध्ये, तर मागच्या वर्षीची I think G S M L list होती ती एक हजार अठ्ठ्याण्णव पेजेसची होती. या वर्षीची किती येईल आता मला सांगू शकणं ते संभव आहे का? नाही, कारण मला माहीतच नाही. हे माहीत आहे की दोन लाख विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामधून एक्झाम दिलेला आहे, पण मला हे नक्की माहीत नाही की रजिस्ट्रेशन किती मुलं करणार आहे आणि काय किती मुलं करणार आहे, की जे रिपीटला किती मुलं जाणार आहे ते मला माहीत नाही. ठीक आहे, कोणालाच माहीत नसतं, कोणता पण काउन्सिलर असो त्याला माहीत नसतं. ठीक आहे, तर काय असतं ना, त्याच्यानंतर काय होतं की हे पूर्ण नंबरवरती आता ते पूर्ण लिस्ट येईल मोठी एकदम. आता ती लिस्ट आल्यानंतर मागच्या वर्षीच्या लिस्टचं सांगते मी, रजिस्टर्ड कॅन्डिडेट किती होते तर सत्तावन्न हजारच्या आसपास होते. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या एकदा लिस्ट आहे, मी TELEGRAM पण टाकून देईल ती लिस्ट आणि सोबतच माझ्या WhatsApp ग्रुपवरती पण टाकून देईल. फ्री ऑफ कॉस्ट आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता मी ती S M L list लावते तुमच्या समोर, बघून घ्या. इथं आता दिसत आहे का एडिटिंग करून. तर सगळ्यात अगोदर तुमचं सिरियल नंबर असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर ए I R rank असते. ए I R rank नंतर काय असतं, विद्यार्थीचं काय असतं, नाव असतं. नाव नंतर काय असतं तर त्याची कॅटेगरी असते, स्पेसिफिक कॅटेगरी. समजा मी एस सी बी सी घेतली, कोणती पण घेऊ घेऊन टाका तुम्ही, एस सी बी सी असली तर आता ए I R rank समजा ही S M L rank आहे, त्याच्यानंतर ऑल इंडिया रँक त्याची येणार आहे इथं तुम्ही बघू शकत असाल. ऑल इंडिया रँकच्या नंतर त्याचं काय येतं तर त्याचं नाव येतं, नाव नंतर त्याचं काय येतं की तो कोणत्या कॅटेगरीमधून बिलॉंग करत आहे, तो हिली एरियामधून आहे का, तो पी डब्ल्यू डी आहे का, पी पी एच आहे का, फिजिकली हँडिकॅप्ट आहे का, तो कोणत्या कॅटेगरीमधला आहे आणि त्याची कॅटेगरीची रँक किती आहे महाराष्ट्रामध्ये, हे सगळं आपल्याला कुठून माहीत पडतं तर ते S M L लिस्टमध्ये माहीत पडतं. आता S M L list समजलं तुम्हाला एकदम सखोल माहिती, S M L म्हणजे काय एकदम सखोल. चला त्याच्यानंतर S M L चा फायदा काय असतो, तर S M L चा फायदा हा असतो की आपल्याला हे कळतं, सगळ्यात अगोदरचा फायदा की आपल्याला सगळ्यात अगोदर हे कळून जातं की विद्यार्थी किती आहे यावर्षी रजिस्ट्रेशनसाठी, आपला नंबर कुठं लागत आहे. त्याच्यानंतर हे दुसरा फायदा झाला की आपला नंबर कुठं आहे, आपली कॅटेगरीमधून आपण कुठं राहते, म्हणजे व्हीजीए कॅटेगरी आहे आणि तुमचं पस्तीस नंबर येते आणि याच्यावरून तुम्ही समजून जाल की हो माझा एमबीबीएस गव्हर्नमेंटमध्ये झाला, कारण एमबीबीएस गव्हर्नमेंटमध्ये व्हीजीए चे एवढे एवढे सीट आहे वॅकंट, त्याच्यामुळं माझं पस्तीस रँक आहे आणि माझं होऊन जाईल. समजलं तुम्हाला? ही दुसरं गोष्ट समजली. तिसरा फायदा हे असतो की तुम्हाला सेकंड प्लॅन ए आणि प्लॅन बी रेडी करता येऊ शकतं, की प्लॅन बी प्लॅन ए हा आहे माझा गव्हर्नमेंट एमबीबीएस करायचं आहे मला, प्लॅन बी माझा सेमी गव्हर्नमेंट आहे आणि प्लॅन सी माझा काय आहे तर गव्हर्नमेंट बीएएमएस आहे. एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला फक्त मी. ओके, त्याच्यानंतर आता त्याच्यानंतरची गोष्ट आता आपण करून घेऊया की S M L कधी मिळतो, म्हणजे S M L कधी मिळतो. तर तुम्हाला सांगितलंच मी, रजिस्ट्रेशनचं जर झालं पंधरा तारखेला रजिस्ट्रेशन झालं, एक्झाम्पल सांगा त्या, नाही तर तुम्ही सांगाल की पंधरा तारखेलाच होणार आहे रजिस्ट्रेशन संपणार आहे, असं नाहीये. तर पंधरा तारीख आहे, पंधरा तारखेला रजिस्ट्रेशन संपलं, आता सगळे रजिस्ट्रेशन बंद झाले. त्याच्यानंतर काय होतं की दोन किंवा तीन दिवसांनी S M L list आपली सीईटी सेलवर येत असते. एवढं क्लिअर झालं. चला त्याच्या पुढं आता S M L वरून कट ऑफ माहिती, S M L वरून कट ऑफ माहिती मिळते का दादा? तर शंभर टक्के S M L वरून आपल्याला कट ऑफ माहिती मिळते, शंभर टक्के मिळते. पण कशी मिळते? एक टेंटेटिव्ह मिळते. जी ए I R rank असते तुमची, ऑल इंडिया रँक असते, त्याच्यावरूनच लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, जी ए I R rank असते आपली त्याच्यावरूनच Councelling केली जाते. S M L वरून सुद्धा आपण Councelling करू शकतो, पण जी ए I R rank असते ती परफेक्ट असते. S M L वरून सुद्धा आपल्याला कळून जातं की आपलं रँक काय येते बाबा महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये सीट किती आहे एटी फाय टक्के कोटाला, ते पण मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. सगळं काही या चॅनलवरती तुम्हाला भेटणार आहे, सगळं काही. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला मग तुम्हाला काय होईल की तुम्हाला सगळी काही माहिती भेटून जाईल या चॅनलवरती. ठीक आहे. So thank you so much, have a great day. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आ-, आवडला असेल तर नक्की तुमच्या गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना माझ्याकडून Councelling करायची असेल तर माझी Councelling सगळ्यांपेक्षा वेगळी कशी असणार आहे, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे त्या व्हिडिओची, ते व्हिडिओ बघू शकता तुम्ही, अथवा डायरेक्टली मला कॉन्टॅक्ट करू शकता. कोणत्या नंबरवरती, खाली नंबर दिसत असेल तुम्हाला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती, seven eight eight seven five five nine six three three, किंवा डायरेक्टली तुम्ही मला ऑफिसमध्ये व्हिजिट देऊन द्या. ऑफिस कोणतं आहे आपलं मी तुम्हाला दाखवून देतो. हे ऑफिस आहे, ठीक आहे, जास्त मोठं नाही आहे तर तरीसुद्धा हा बघा, हा आपला काय ऑफिस आहे, तर इथं सुद्धा तुम्ही व्हिजिट देऊ शकता. Okay, so thank you so much, have a great day. Office कुठे आहे? Bhokardan, Jalna. Okay, thank you.